बापरे! छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा इतका मोठा अपमान, तोही या शहराच्या प्रशासनाकडून. रहाटणीतील संभाजी महाराज उद्यानाचं हे जे चित्र समोर आलंय ते पाहून कुणाच्याही मनात एकच प्रश्न उभा राहतो, हे उद्यान आहे की भ्रष्टाचाराचं ओंगळ रूप? रहाटणीत पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेनं संभाजी महाराजांच्या नावानं उद्यान बनवलं, पण आज ते उद्यान म्हणजे कामाचं भूत झालंय. कधी सुरू होतं, कधी थांबतं, कधी वाढतं आणि कधीच संपत नाही. कारण काम संपलं तर काय, मग खर्च संपेल आणि भ्रष्टाचाराचा नळही बंद होईल, म्हणून काम चालूच ठेवायचं वर्षानुवर्ष. या पवित्र नावाला शोभा न देणारं दृश्य उद्यानात दिसतं. सर्वत्र धूळ, चिखल, राडारोडा, एका कोपऱ्यात घाणीचा ढिगारा, प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला घाण पसरलेली, जणू कचरा कुंडीतून मुद्दाम ही घाण आणून इथं टाकली आहे. उद्यान म्हणजे शांतता, स्वच्छता, हिरवळ, पण इथं झोका तुटलेला, मुलांची खेळणी मोडकी, त्या खेळण्यात कचरा कोंबलेला, मुलांच्या सुरक्षिततेला सरळ धक्का. जे उद्यान संभाजी महाराज उद्यान या नावानं उभं राहायला हवं होतं, ते आज घाणीचा, बेफिकिरीचा आणि भ्रष्टाचाराचं प्रतीक बनलंय. उद्यानासाठी लाखो रुपये खर्च दाखवले गेले, कंत्राटं दिली, साहित्य खरेदी दाखवलं, बिलं पास झाली, पण देखभाल शून्य. नागरिकांच्या करातून गेलेला पैसा हवा झालाय आणि वाचलाय केवळ एक रिकामं टेकडं, तुटकं, अस्वच्छ उद्यान. छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा फक्त बोर्ड लावला की सगळे गुन्हे धुतले जातात का? नाव मोठं की लक्षण? आज या उद्यानाकडे बघितलं की असं वाटतं, नाव मोठं लक्षण खोटं. एका नागरिकानं संतापानं सांगितलं, याला उद्यान म्हणायचं? इथं मुलांना घेऊन येणं म्हणजे त्यांना धोक्यात टाकणं, महाराजांच्या नावाचाही अपमान आहे. दुसरा नागरिक म्हणाला, लाखो रुपये खर्च झाले म्हणे, मग ही अवस्था कशी? कुठे गेले ते पैसे? हा सरळ सरळ भ्रष्टाचार आहे. संभाजी महाराज हे पराक्रमाचे, स्वाभिमानाचे, सत्यनिष्ठतेचे प्रतीक. त्यांच्या नावानं उद्यान उभारलं म्हणजे त्यांचं मूल्यही पाळायला हवं होतं. काम वेळेत, योग्य, निर्भळ आणि जनतेच्या हिताचं. नागरिकांनी आता या उद्यानाची अवस्था कॅमेऱ्यात कैद करावी, I am सिटीझनवर अपलोड करावी आणि प्रशासनाला थेट विचारावं, हे संभाजी महाराजांचं उद्यान आहे की भ्रष्टाचाराचं उद्यान? छत्रपतींच्या नावाने काम केलं म्हणजे ते काम शिस्तबद्ध आणि उत्तम याच शिक्क्यानं पूर्ण झालं पाहिजे. संभाजी महाराजांचा बोर्ड लावून भ्रष्टाचार झाकता येत नाही. उद्यानाची अवस्था ओरडून सांगते, ही जनता आता गप्प बसणार नाही. I am citizen, इतिहास, संस्कृती आणि जनतेच्या हक्कासाठी आवाज उठवणारा. पुरावा द्या, प्रश्न विचारा आणि संभाजी महाराजांच्या नावाला योग्य न्याय मिळवून द्या.